PEN तालुक्यातल्या हेटवणे आदिवासी वाडीमधल्या चार वर्षांची चिमुकली अचानक बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आणि पोलीस प्रशासनाची चांगलीच धावपळ उडाली. सविस्तर बातमी अशी आहे की काल बुधवारी दिनांक बारा नोव्हेंबरला सकाळी आठ वाजेच्या दरम्यान किशोरी किरण महालकर, चार वर्षांची ही मुलगी आपल्या आईसोबत गावाबाहेर एका नाल्याच्या शेजारी शौचालयासाठी गेलेली होती. तेव्हा आईनं आपल्या मुलीला बाजूला उभी करून ठेवली होती. ह्या चार वर्षांच्या चिमुकलीनं एकदा आवाज दिला, आई कुठे आहेस तू? आई म्हणाली, बाळा आलेच मी. या फक्त पाच मिनिटांच्या वेळामध्ये ही चिमुकली बेपत्ता झाली आहे. आपली चार वर्षांची चिमुकली आपल्यासोबत आलेली अस असलेली कुठेही दिसनाशी झाल्यानं आईनं आरडाओरड करायला सुरुवात केली. अनेक तास होऊन गेले तरीसुद्धा मुलगी घरी येत नाहीये म्हणून गावकऱ्यांनी शोधकार्यसुद्धा सुरू केलं. गावाला लागूनच घनदाट जंगल असल्यामुळे गावकऱ्यांनी सगळा परिसरसुद्धा शोधून काढला, पण मुलीचा कुठेही थांगपत्ता लागला नाही. त्यानंतर नातेवाईक पेण पोलीस ठाण्याशी त्यांनी संपर्क केला. तेव्हा पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनात एक शोध पथक घटनास्थळी रवाना करण्यात आलं, परंतु काहीही हाती लागलं नाही. आईसोबत सकाळी शौचाला गेलेली चार वर्षांची मुलगी अचानक बेपत्ता झाली आणि एक दिवस उलटून गेलाय तरीही त्याचा तपास न लागल्यानं परिसरामध्ये खळबळ उडली. गावाला लागून घनदाट जंगल असल्यामुळे गावकरी जंगलामध्ये शोध घेत असतानाच त्यांना ह्या मुलीची चप्पल आणि ड्रेस मिळाला, पण किशोरीचा मात्र कुठेही पत्ता लागला नाही. आता चप्पल आणि ड्रेस मिळाल्यानं ह्या विषयानं एक वेगळं वळण घेतलंय. ही घटना पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांना समजताच पोलीस प्रशासनानं ॲक्शन मोड घेत C R P, Q R T, श्वान पथक आणि खोपोलीमधल्या बचाव पथकाला आमंत्रित करून परिसरामध्ये चारही दिशेला शोधमोहीम सुरू केली आहे. पण आज अठ्ठेचाळीस तासानंतर चौदा नोव्हेंबरला पुन्हा एकदा तपास सुरू केला तेव्हा मुलगी ह्या घनदाट जंगलामध्ये सुखरूप सापडली आहे आणि घटनास्थळी डॉक्टरांनी घटनास्थळी बोलवून वैद्यकीय तपासणीसुद्धा करून अधिकच्या तपासणीसाठी फ्रेंड उपजिल्हा रुग्णालयामध्ये तिला आणण्यात आलं आहे आणि अधिकचा तपास रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे आणि पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल करतायत.